बाजारसावंगी परिसरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून पोलीस विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे अवैध गुटखा विक्री जोमात वाढली असून पोलीस विभागाने या गुटखा विक्री विरुद्ध कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
बाजारसावंगी येथे आणि परिसरात ताजनापूर, येसगाव, कनकशीळ, झरी, पाडळी, बोडखा, लोणी, धामणगाव, झरी फाटा, जानेफळ, ममुराबादवाडी येथील पानटपरी आणि किराणा दुकानात सर्रासपणे गुटख्याची विक्री होत आहे. बाजारसावंगी येथील वीस पेक्षा जास्त दुकाने आणि चाळीस पेक्षा जास्त पानटपऱ्यांवर उघडपणे या गुटख्याची विक्री होत आहे. या सर्वच दुकानदारांना तसेच पानटपरी चालकांना दररोज मागणी केल्याप्रमाणे उघडपणे दुचाकीवरून घरपोच पुरवठा केला जातो. महिन्याकाठी लाखोची उलाढाल होणाऱ्या आणि नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या गोरखधंद्याकडे अन्न औषध प्रशासन आणि पोलीस विभागाचे सर्रास दुर्लक्ष होत आहे. दररोज दिवसा आणि रात्री मोटरसायकलवरून दुकानदार आणि पानटपरीवर सुगंधित तंबाखूसह गुटखा पोहोच होत असताना पोलीस आणि अन्य औषधी प्रशासन भग्याची भूमिका घेत असल्यामुळे या अवैध धंद्यामध्ये वाढ झाली आहे. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi, Khultabad.